हे बघू शकता, फक्त याची रेंज राहणार आहे 290 रुपये. कॅटलॉग विथ कॅटलॉग येईल, विथ पाऊच पॅकिंग. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील. याची रेंज राहील फक्त 450 रुपये. हे बघू शकता, छान अशी डिझाईन आहे, झिगझॅग पॅटर्न नवीन आलेला आहे. चला तर आता मी काठपदरामध्ये आयराला वगैरे देण्याच्या साड्या दाखवणार आहे. याची रेंज राहणार फक्त साडे. कुठली साडी आवडली असली तर स्क्रीनशॉट करून तुम्ही शॉपला जरी आलात तरी तुम्हाला भेटून जाईल. आपलं 10,000 स्क्वेअर फूट एवढं शॉप आहे. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे, तुम्ही कॉल करून पण विचारू शकता. चला तर मी तुम्हाला ब्रासोमध्ये दाखवणार आहे, कॉटन ब्रासो प्रिंटमध्ये. हे बघू शकता. चला तर मी साऊथ इंडियनमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, याची रेंज राहणार फक्त स्टार्टिंग रेंज 500 रुपये आहे आपल्याकडे. हे बघू शकता. त्याच्यामुळे नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो फक्त 10 रुपयामध्ये sadi. हे बघू शकता, ही फक्त 10 रुपयाला राहणार आहे sadi आणि हे फक्त लिमिटेड ऑफर आहे, मान्सून ऑफर लागलेली आहे, तर नक्की या. हे बघा, हे बघू शकता, याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर येऊन जाते. दुसरी येणार आहे 35 रुपयामध्ये. हे बघू शकता, 35 रुपयामध्ये sadi, 35 रुपये फक्त. याच्यात ब्लाऊज नाही येणार. चला तर दुसरं दाखवतो, याच्यापेक्षा वरच्या क्वालिटीची. हे बघू शकता, 50 रुपयाला, फक्त 50 रुपयाला येईल. चला तर आता मी तुम्हाला सगळं सेक्शन वाईज दाखवून देतो. चला तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो 200 रुपयापासून ब्लाऊजची sadi. हे बघू शकता, त्या साडीमध्ये विथ ब्लाऊज येईल. आयराला वगैरे द्यायची असेल एक नंबर sadi बघा. कलर डिझाईन याच्यात भरपूर भेटून जातील, भरपूर ऑप्शन आहेत आपल्याकडे, भरपूर कलेक्शन आहेत. तर नक्की एकदा व्हिजिट करा शॉपला. चला तर मी आता गणेश चतुर्थी आलेली आहे जवळ, त्याच्यासाठी एक कलर लागणाऱ्या साड्या दाखवणार आहे. हे बघू शकता, मंडळ असेल कुठं महिला बचत गटासाठी एक कलर मॅचिंग भेटून जाईल. जेवढे पीस पाहिजे तेवढे भेटून जातील तुम्हाला. याची रेंज राहणार आहे फक्त 270 रुपये. तर हे लेसमध्ये दाखवतो थोडंसं तुम्हाला, स्पेशल एक कलर मॅचिंग. हे बघू शकता, एक कलर मॅचिंगमध्ये येईल. याची प्राईस राहणार आहे फक्त 350 रुपये. पूर्ण साडीला लेस येईल, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल. हे बघू शकता, कपडा पण एकदम मस्त आहे, सिफॉनमध्ये येईल. चला तर मी तुम्हाला दाखवतो अशा बिना लेसच्या साड्या, एकदम सॉफ्ट येणार आहे. हे बघू शकता, कलर डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये, विथ ब्लाऊज येईल. याची रेंज राहणार फक्त 240 रुपये. नेक्स्ट पॅटर्न येईल, हा बघू शकता, वेटलेसमध्ये येईल. याची प्राईस राहणार फक्त 280 रुपये. याच्यामध्ये भरपूर अशा कलर डिझाईन भेटून जातील तुम्हाला. एक कलरमध्ये पाहिजे तर एक कलरमध्ये पण भेटून जाईल तुम्हाला ऑर्डर केलं. चला तर आता दुसरं दाखवतो. चला तर आता बॉर्डरमध्ये sadi घेऊन आलो तुमच्यासाठी. हिची रेंज राहणार आहे फक्त 275 रुपये. ती पण फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार तुम्हाला इतक्या कमी प्राईसमध्ये. हे बघू शकता, पूर्ण अशी sadi येईल, विथ लेस पट्टी येईल, बघू शकता. याची रेंज राहणार फक्त 270 रुपये. चला तर नेक्स्ट दाखवतो. हे बघू शकता, कॅटलॉग पीस येणार आहे. पूर्ण sadi अशी येईल, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
याची रेंज राहणार फक्त 340 रुपये. बघू शकता ही डिझाईन पूर्ण चुनरी प्रिंट आहे. चला तर मी तुम्हाला कॅटलॉग पीसमध्ये दाखवतो. कमीत कमी 290 पासून आपल्याकडे कॅटलॉग पीस येतील. हे बघू शकता, फक्त याची रेंज राहणार आहे 290 रुपये. कॅटलॉग विथ कॅटलॉग येईल, विथ पाऊच पॅकिंग. आता नवीन ट्रेंड चालला आहे बघा पूर्ण प्लेन साडीचा. हे बघू शकता, हे आपल्याकडे अवेलेबल आहे पूर्ण प्लेन साडी. याची रेंज राहणार फक्त 550 रुपये. पूर्ण प्लेन साडी येईल विथ गोंडा येईल. हे बघू शकता. चला तर दुसरं दाखवतो काहीतरी नवीन. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील. याची रेंज राहील फक्त 450 रुपये. हे बघू शकता, छान अशी डिझाईन आहे, झिगझॅग पॅटर्न नवीन आलेला आहे. थोडं फॅन्सी दाखवतो. आपल्याकडे फॅन्सी कमीत कमी 550 रुपयापासून आहे. सेलिब्रिटी वगैरे साड्या सगळं भेटून जाईल आपल्याला. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. चला तर आपण आता कॉटनमध्ये काहीतरी बघणार आहे. कॉटनमध्ये स्टार्टिंग रेंज राहणार आहे फक्त 250 रुपये. हे बघू शकता कॉटनची साडी. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील तुम्हाला. चला मी कलर डिझाईन दाखवतो याच्यामधले. हे बघू शकता, असे कलर भरपूर भेटून जातील तुम्हाला. फक्त मी 4 ते 5 कलर दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला असे भरपूर असे कलर भेटून जातील. हे बघू शकता, हे 4 कलरचा सेट येईल असा. चला तर मी नेक्स्ट दाखवणार आहे 280 मध्ये इरकल. हे बघू शकता, इरकल सिल्क येईल. याची रेंज राहणार फक्त 280 रुपये. पदर वगैरे बघू शकता तुम्ही, पदर असा येणार आहे याचा, कॉन्ट्रास्टमध्ये येईल पूर्ण साडी. याची रेंज राहणार फक्त 280 रुपये. याच्यामध्ये कलर डिझाईन पण भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता कलर डिझाईन, भरपूर असे कलर डिझाईन भेटून जातील. चला तर मी तुम्हाला दुसरा पॅटर्न दाखवतो ब्रॉकेटमध्ये. हे बघू शकता, हे येईल ब्रॉकेटमध्ये. फक्त याची रेंज राहणार 250 रुपये. याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. कलर डिझाईन भरपूर अशी व्हरायटी बघायला भेटणार. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा तुम्ही. हे बघू शकता. चला तर आता मी तुम्हाला नेक्स्ट पॅटर्न दाखवतो. हे बघू शकता, कॉटन बेसमध्ये येणार आहे. हिची रेंज राहणार फक्त 320 रुपये. याच्यामध्ये 5 ते 6 कलर येऊन जातील तुम्हाला. हे बघू शकता कलर्स, डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण भेटून जाईल तुम्हाला. कुठली साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपमध्ये जरी आलात तरी तुम्हाला ती साडी तर भेटून जाणार आहे. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. चला तर मी तुम्हाला दुसरं नवीन काहीतरी दाखवणार. चला तर आता मी काठपदरामध्ये आयराला वगैरे देण्याच्या साड्या दाखवणार आहे. याची रेंज राहणार फक्त 350 रुपये. हे बघू शकता, छान अशी साडी आहे. याच्यामध्ये 5 ते 6 कलर येऊन जातील. हे बघू शकता, असे कलर सेट येईल. याची रेंज राहणार फक्त 350 रुपये. असे 5 ते 6 कलर येऊन जातील. तर नेक्स्ट दाखवतो पैठणी वगैरे काय असते ना तसं. हे बघू शकता, याची रेंज आहे फक्त 370 रुपये. याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील, डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण भेटून जाईल. हे बघू शकता, याची रेंज फक्त 370 रुपये राहणार आहे. चला तर मी तुम्हाला दुसरं दाखवणार आहे. ह्याची रेंज राहणार फक्त 390 रुपये. ऑर्गेन्झामध्ये येईल, सॉफ्टवाला ऑर्गेन्झा. हे बघू शकता, फक्त 390 रुपये रेंज राहणार. याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भरपूर आहे आपल्याकडे. हे बघू शकता कलर ऑप्शन्स.
4 ते 5 कलर येऊन जाणार. कुठली साडी आवडली असली तर स्क्रीनशॉट करून तुम्ही शॉपला जरी आलात तरी तुम्हाला भेटून जाईल. आपलं 10,000 स्क्वेअर फूट एवढं शॉप आहे. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे, तुम्ही कॉल करून पण विचारू शकता. चला तर मी तुम्हाला ब्रासोमध्ये दाखवणार आहे, कॉटन ब्रासो प्रिंटमध्ये. हे बघू शकता, याची रेंज आहे फक्त 530 रुपये आणि याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर असं भेटून जाणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, कलर सेट पण एकदम छान आहे बघा. चला तर नेक्स्ट दाखवतो कॉटन बेसमध्ये. हे बघू शकता, कॉटनमध्ये येईल ही साडी. हे बघू शकता, याची रेंज राहणार फक्त 460 रुपये. हे बघू शकता, 4 ते 5 कलर येऊन जातील याच्यामध्ये. असे कलर नवीन नवीन येणार आहेत, वेगवेगळे कलर येतील. डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण भेटून जाईल. चला तर मी साऊथ इंडियनमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, याची रेंज राहणार फक्त स्टार्टिंग रेंज 500 रुपये आहे आपल्याकडे. हे बघू शकता, त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर असे वेगवेगळे कलर डिझाईन भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता. चला तर आता दुसरा ऑर्गेन्झामध्ये दाखवतो, डिझायनर ऑर्गेन्झा. याची रेंज फक्त 700 रुपये स्टार्टिंग रेंज राहणार आहे आपल्याकडे. हे बघू शकता, छान अशी स्टोन वर्कने त्याच्यावर वर्क केलेलं आहे. हे बघू शकता, पूर्ण डिझाईनवर जरीचं हे काम केलेलं आहे. पुन्हा विथ गोंडा येईल, विथ पाऊच पॅकिंग. हे बघू शकता, छान असा कलर आहे. याच्यामध्ये 4 ते 5 कलर येऊन जातील. ब्लॅक कलर पाहिजे तर ब्लॅक कलर पण भेटून जाईल तुम्हाला. हे बघू शकता. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला, तुम्ही कॉल करून विचारू शकता. धन्यवाद.